पारध पोलीस ठाण्याची एक मोठी कारवाई समोर आली आहे. चोरीच्या मोबाईल विक्रीवर बंदी घालणाऱ्या पोलिसांनी 32 वर्षीय आरोपीला ताब्यात घेत 2,64,000 किमतीच्या 18 मोबाईलसह जेरबंद केले आहे. ही कारवाई पारध पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे केली असून आरोपी सुरुवातीला खोटे बोलत होता, परंतु पोलिसांच्या चौकशीत त्याने कबूल केले.
जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात पारध पोलीस स्टेशनने चोरीचे मोबाईल विकणाऱ्या आरोपीवर मोठी कारवाई केली. पिंपळगाव रेणुकाई भोकरदन येथील 32 वर्षीय राजू साहेबराव नरवाडे या आरोपीला ताब्यात घेण्यात आले. पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक नेमाणे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तातडीने पिंपळगाव रेणुकाई येथे छापा टाकला. आरोपीच्या अंगझडतीतून 18 मोबाईल जप्त करण्यात आले. सुरुवातीला आरोपीने खोटे उत्तर दिले, परंतु पुढील चौकशीत तो कबूल झाला की हे सर्व मोबाईल चोरीचे असून तो त्यांना छत्रपती संभाजीनगर येथून विक्रीसाठी आणत होता. या प्रकरणात आरोपीकडे मोबाईल्सची कोणतीही खरेदी पावती नव्हती. जप्त केलेल्या मोबाईलची एकूण किंमत 2,64,000 रुपये आहे. पारध पोलिसांनी आरोपी विरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
पारध पोलिसांनी चोरीच्या मोबाईलच्या व्यापारावरही कठोर कारवाई केली आहे. पोलिसांचे जलद आणि कुशल कार्य हे अशा गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्यास मदत करते. आम्ही तुम्हाला आणखी अद्ययावत माहिती देत राहू.